Joshi Abhyankar murders पुण्याच्या इतिहासातील एक खुनी अध्याय. एकोणीसशे सत्तरच्या दशकात महाराष्ट्राला हादरवून सोडणारं, सबंध देशभर गाजलेलं प्रकरण म्हणजे जोशी अभ्यंकर हत्याकांड. पुणे हे त्या काळात पेन्शनरांचं शहर म्हणून ओळखलं जात होतं. पानशेतच्या पुराचा धक्का पुणेकरांनी नुकताच पचवला होता. पुण्याची क्षितिज विस्तारत होती. पुण्याची सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखही याच काळात अधोरेखित होऊ लागली होती. देश पातळीवर आणीबाणीचा धक्का बसलेला असतानाच या खुनी सत्राने मात्र ह्या काळच्या छोटेखानी पुणे शहराला प्रचंड हादरवून सोडलं होतं. ही दहशत एवढी प्रचंड होती की संध्याकाळी साडेसहा सात नंतर या शहरात संपूर्ण शुकशुकाट व्हायचा. एरवी गजबजाट असलेल्या तुळशीबाग, लक्ष्मी रस्ता ह्या भागातही संध्याकाळी अंधार पडताच सामसूम व्हायची. या सगळ्या खुनी सत्राचा खेळ आणि रक्तरंजित कहाणी आपण आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय क्रिमिनल माइंड्स. एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे शहात्तर रोजी या दहशतीची सुरुवात झाली. अच्युतराव जोशी आपल्या कुटुंबासह विजयनगर कॉलनी येथे राहायचे. त्यांच्या परिवारात त्यांची पत्नी उषा जोशी आणि त्यांचा मुलगा आनंद जोशी राहत होते. रात्री साडेआठच्या सुमारास अचानक त्यांच्या घराचा दरवाजा वाजला. जोशी काका दरवाजा उघडण्यासाठी उठले आणि दार उघडताच त्यांच्या समोर विशीतला एक तरुण मुलगा उभा राहिला. त्यांनी त्याला विचारलं की तू कोण आहेस, तुला काय पाहिजे? त्यावर तो म्हणाला की आनंद आहे का घरात, मी त्याला भेटायला आलो आहे. तेव्हा जोशी काका म्हणाले, आनंद येईलच इतक्यात, तू आतमध्ये ये आणि बैस. असं म्हणून त्यांनी त्याला आत घेतला आणि दरवाजा बंद केला. ते पुढे चालू लागले तेव्हा याने हळूच दोन पावले मागे येऊन दरवाजाची कडी पुन्हा उघडली आणि मागचे दोघे जण आतल्या खोलीमध्ये शिरले. जोशी काका बसण्यासाठी वाकले तोच त्याने त्यांची मान पकडली आणि धारदार सुरा काढून त्यांच्या मानेला लावला. जोशी काका पुरते घाबरून गेले. काय होतंय याचं त्यांना काहीही कळत नव्हतं. ते ओरडले. तेव्हा काय झालं हे बघण्यासाठी जोशी काकू तिथे आल्या, पण समोरचं दृश्य पाहता त्या दचकल्याच. भीतीने त्यांच्या अंगावर शहारे आले. त्या थरथर कापू लागल्या. तीन उंच धिप्पाड माणसं त्यांच्या समोर राक्षसासारखी उभी होती. त्यांनी काकूंच्या गळ्याला नायलॉनच्या दोरीने आवळलं. त्यांच्या अंगावरचे दागिने काढून घेतले. इकडे काकांना तो वरच्या खोलीत तिजोरीपाशी एकजण घेऊन गेला. कुलूप उघडून सगळी तिजोरी त्यांनी रिकामी केली आणि तिथेच काकांच्या पोटात त्यांनी सुरा खुपसला. ती संपूर्ण खोली रक्ताळून गेली. इकडे खाली काकूंच्या गळ्याला दोरीचा फास आणखी आवळला जात होता. त्या तडफड करत होत्या. शेवटी काकूंनी आपला प्राण सोडला.
इतक्यात दारावरची बेल पुन्हा एकदा वाजली. हे चौघेही जण दाराजवळ गेले. दाराच्या मागे त्यातील तिघे लपले आणि एकाने दार उघडलं. आनंद जोशी आत आला. इतक्या चारही जणांनी अचानक त्याच्यावर झडप घातली. काय होतं हे कळायच्या आतच त्यांनी त्याला श्वास घ्यायची उसंतही न देता त्याच्या गळ्यात नायलॉनच्या दोरीचा फास अडकवला आणि काही क्षणात तो आवळला जाताच आनंद जोशी सुद्धा गतप्राण झाला. बाहेर पडताना या सर्वांनीही सगळे पुरावे नष्ट केले. पोलिसी कुत्र्यांनी आपला माग काढू नये म्हणून उग्रवासाचं अत्तर देखील सगळीकडे फवारलं. फवारलं म्हणण्यापेक्षा ओतलं हे म्हणणं जास्त संयुक्तिक राहील, कारण त्यामुळेच पोलिसी कुत्र्यांना त्यांचा कुठलाही माग काढणं अशक्य ठरलं. पुण्याच्या कुठल्याही भागात आवाज यायचा तो त्या काळी भटक्या कुत्र्यांचा आणि रातकिड्यांचा. दिनांक एक डिसेंबर एकोणीसशे शहात्तर या रात्री पुणेकरांनी साक्षात मृत्यूचं तांडवच अनुभवलं. भांडारकर रोड, लॉ कॉलेज रोडवर आजच्यासारखी त्या काळी गर्दी नसायची. बंगल्याच्या वसाहती सूर्यास्तानंतर शांत निवांत पहुडल्यासारख्या दिसायच्या. तेव्हा तो परिसर विरळ लोकवस्तीचा होता. भांडारकर इन्स्टिट्यूटच्या जवळ संस्कृत पंडित काशीनाथ शास्त्री अभ्यंकर हे आपल्या सहकुटुंब राहायचे. या अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या विद्वानांना संस्कृतमधील काही विचारायला म्हणून आपल्या शंका निरसनासाठी चार तरुण मुलांनी स्मृती बंगल्याचा संपर्क साधला. तेव्हा काशीनाथ शास्त्रींनी वेळ दिल्यावर त्यांनी त्यांच्या घरी पोहोचून रात्री त्यांच्या बंगल्याच्या दरवाजावर थाप मारली. त्यावेळी काशीनाथ शास्त्री अभ्यंकरांच्या घरामध्ये त्यांची नात, छोटा नातू, स्वतः काशीनाथ शास्त्री, त्यांची पत्नी इंदिरा आणि एक मदतनीस सखुबाई वाघ एवढीच मंडळी होती. सखुबाईने ज्यावेळी दरवाजा उघडला आणि शास्त्री बुवांना निरोप देण्यासाठी म्हणून जेव्हा ती आत जात होती तेव्हा एकाने झडप घालून तिचं तोंड आवळलं. चाकूचा धाक दाखवून त्यांनी सखुबाईचे पाय बांधले आणि तीच गत वयस्कर इंदिराबाईंची देखील केली. खाली गडबड होत असलेली ऐकून काशीनाथ शास्त्रींची नात बाहेर आली तर तिलाही त्यांनी दोरीने बांधलं. तोंडामध्ये बोळा कोंबला. काशीनाथ शास्त्री काय झालं हे बघायला आलेच, तेवढ्यात आरडाओरडा करेपर्यंत चोर तिजोरीपर्यंत पोहोचले होते. घरातील किमती ऐवज त्यांनी भराभर आपल्या बॅगेत भरले आणि आवाज बाहेर जाऊ नये म्हणून त्यांनी काशीनाथ शास्त्री अभ्यंकरांसह घरातील इतर सदस्यांचे सुद्धा गळे नायलॉनच्या दोरीने घट्ट आवळले. जितक्या थंड आणि शांतपणे ते त्या घरामध्ये शिरले तितक्याच थंडपणे या मानवरूपी जनावरांनी या सर्वांची हत्या करून त्यांच्याच स्वयंपाकघरातलं अन्न जेवणाच्या टेबलावर मांडून रितसर जेवण केलं आणि आपली लूट घेऊन पसार होण्यापूर्वी त्यांनी घरभर उग्र दर्पाच्या अत्तराची फवारणी देखील केली. या घटनेनंतर पुणेकर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे एका दहशतीच्या सावलीखाली वावरू लागले होते.
प्रकांड पंडित असलेल्या काशीनाथ शास्त्री अभ्यंकर, त्यांच्या पत्नी इंदिराबाई, नातू धनंजय, नात जाई आणि त्यांच्या घरात काम करणाऱ्या सखुबाई वाघ या पाच जणांचा खून झाल्याची बातमी पुण्यातील वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाली. हे सुशिक्षित दिसणारं टोळकं घरात शिरायचे, कोणाला संशय येऊ नये म्हणून लोकांचे खून करायचे आणि हाताला लागेल तो माल घेऊन पसार देखील व्हायचे. एकोणीसशे शहात्तर सालच्या पुण्याचा हिवाळा अंगावर केवळ थंडीने नव्हे तर भीतीनेही शहारा आणत होता. संध्याकाळनंतर पेशवे पार्क, सारसबाग, लकडी पूल, तुळशीबाग आणि इतर पेठांमधले रस्ते निर्मनुष्य दिसू लागले होते. या सर्व हत्याकांडांनंतर आणखी एक हत्याकांड घडलं. तो दिवस होता तेवीस मार्च एकोणीसशे सत्याहत्तर रोजीचा. जयंत गोखले हा या जक्कल टोळीतीलच एकाचा मित्र होता. अभिनव कॉलेजचा विद्यार्थी आणि या गँगचा सिनियर होता. टोळीतील एकाला गोखलेने बरीच मदत देखील काही वेळा केली होती. गोखलेचे वडील हे अलका टॉकीजच्या सिनेमांच्या वितरणासंदर्भातल्या विभागात कामाला असल्याची एकाला माहिती होती. त्यांनी गोखले कुटुंबियांकडे पुढचं सावज म्हणून आपला मोर्चा वळवला. ते गोखलेंच्या घरी गेले त्यावेळी जयंत गोखले घरी नव्हता. नंतर येतो असं म्हणून ते सगळे निघतातच तेवढ्यात जयंताचा धाकटा भाऊ अनिल गोखले हा घरी आला. तोही या चौघांच्या ओळखीचा होता. आपल्याला अलका टॉकीजपर्यंत जायचंय, तुम्ही मला सोडताल का असं अनिलने त्यांना विचारलं आणि तो जक्कल बरोबरच त्या घरातून निघाला. या नराधमांनी नंतर अनिल गोखलेचाही तसाच नायलॉनच्या दोरीने गळा आवळून खून केला आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी बंड गार्डनला घेऊन गेले. तिथे एका लोखंडी शिडीला बांधून अनिलचा मृतदेह त्यांनी रात्री नदीत सोडून दिला. तो प्रवाहाबरोबर वाहत जाईल असा त्यांचा अंदाज होता, मात्र तो अंदाज सपशेल चुकला. आदल्या रात्री मृतदेहाची विल्हेवाट लावत असताना चौघांचा हा उद्योग नेमका तिथे असलेल्या एका मद्यपी चोराने पाहिला. चौघे पसार झाल्यावर त्याने पाण्यात सोडलेली वस्तू काय आहे ते पाहण्यासाठी म्हणून ती शिडी उचलली तर त्यात त्यांना मृतदेह दिसला. तो घाबरला आणि जवळपास जीवाच्या आकांताने पळत बंड गार्डन पोलीस चौकीत गेला. तिथे पोलिसांना त्याने नेमकं काय घडलं ते सांगू लागला, पण त्यात तो दारू प्यायला असल्याने त्याला धड बोलताही येत नव्हतं आणि अशा अवस्थेत पाहून पोलिसांनी त्याला लॉकअपमध्ये बंद करून टाकलं. पोलिसांना या प्रकरणाबद्दल समजलं की हे खून होण्यामागे मूळ हेतू हा खुनाचाच नसून लुटमारीचा आहे आणि हे एका सिरियल किलिंगचं प्रकरण आहे. दरवेळेस खून झालेल्या ठिकाणी सर्व तिजोऱ्या, कपाटं उघडे दिसायचे, सामानाची नासधूस झालेली असायची, पैसे व दागिने गायब झालेले दिसायचे. त्यामुळे पूर्ण खात्रीशीरपणे हे प्रकरण चोरीचे आहे. खून झालेल्या ठिकाणी दरवेळेस विशिष्ट अत्तराचा सुगंधाच का पसरला होता हे पोलिसांच्या श्वानाला ओळखता येऊ नये असे काही धागेदोरे पोलिसांनी मिळवले होते आणि याचा अर्थ हे सगळे खून आधीच रचलेले होते या निष्कर्षापर्यंत पोलीस खातं आलं होतं. या कटाचा सूत्रधार हा अत्यंत थंड डोक्याचा असावा.
कारण इतक्या सफाईदारपणे योजना आखणं सोपं नाही. शिवाय खून करण्यासाठी कुठल्याच हत्यारांचा वापर देखील केलेला नव्हता. जास्तीत जास्त खून हे नायलॉनच्या दोरीने केले गेले होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा अनिल गोखले घरी परतला नाही तेव्हा घरच्यांनी त्याची शोधाशोध सुरू केली. आपल्या मित्राला मदत करण्याच्या बहाण्याने आणि कालचा प्लॅन किती यशस्वी झालाय याची चाचपणी करण्यासाठी जक्कल आणि त्याची टोळी थेट बंड गार्डन पोलीस ठाण्यामध्ये गेली. आमचा मित्र कालपासून गायब झालाय, तुम्ही त्याचा काहीच शोध कसे घेत नाही म्हणून जक्कल खुद्द पोलिसांशीच हुज्जत घालू लागला. असं केल्याने आपल्यावर अजिबातच संशय येणार नाही अशी त्यांना खात्री होती. पण त्याचवेळी लॉकअपमध्ये असलेल्या मद्यपीने त्या चौघांनाही ओळखलं. तो पोलिसांना तसं सांगू लागताच पोलिसांनीही गोष्ट थोडी गांभीर्याने घेतली आणि चोवीस मार्चला अनिलचा मृतदेह हा बंड गार्डनच्या नदीपाशी सापडला. तेव्हा संशय पोलिसांचा बळावला आणि त्या टोळीला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांनी त्यातील प्रत्येकाची स्वतंत्र चौकशी केली आणि त्या चौकशी दरम्यान एक जण जेव्हा फुटला तो सुहास चांडक. सर्वांना कैदेत टाकल्यावर ह्याने घाबरून सगळा कबुली जबाब देण्याचं मान्य केलं आणि पुढे तोच झाला माफीचा साक्षीदार. पुढे जाऊन सुहास चांडकने सगळं प्रकरण पोलिसांना सांगितलं आणि या प्रकरणात पोलिसांना एक नवीन माहिती मिळाली. ती म्हणजे पुण्यात आत्तापर्यंत नऊ नाही तर प्रत्यक्षात दहा खून झाले होते. या टोळीने पहिला खून हा त्यांचाच मित्र असलेल्या प्रकाश हेगडे, सो त्या काळच्या हॉटेल विश्वचे मालक असलेल्या सुंदर अण्णा हेगडे यांच्या मुलाचा केला होता. हे सगळेजण पुण्याच्या अभिनव कला महाविद्यालयाचे विद्यार्थी होते. त्याच कॉलेजच्या बाजूला असलेल्या विश्व हॉटेलमध्ये या कॉलेजातील सगळेजण नाश्त्यासाठी जात असत. त्यातीलच राजेंद्र जक्कल, शांताराम जगताप, सुहास चांडक, मुनव्वर शहा, दिलीप सुतार आणि प्रकाश हेगडे हे नेहमी एकत्र बसायचे. यांना नंतर नंतर नशा पाणी करायचा नाद देखील लागला. विडी, सिगारेट, दारू हे सगळे पदार्थ यांच्यासाठी आता नित्याचेच झाले होते. शिवाय ते सगळेजण अंमली पदार्थांचं सेवन सुद्धा करत असायचे. हीच नशा करण्यासाठी त्यांना पैसे नंतर नंतर कमी पडू लागले आणि नशा केल्याशिवाय राहणं देखील त्यांना शक्य झालं नाही. त्यावेळी त्यांना नेहमीच्या मार्गाने पैसे मिळवले तर हवे तेवढे पैसे कधीच मिळणार नाही हे उमगलं आणि मग त्यांनी एक योजना आखली. ती योजना अशी होती की आपण कोणाचं तरी अपहरण करायचं आणि त्याच्या घरच्यांना खंडणी म्हणून पैसे मागायचे. तेव्हा त्यांच्याच सोबत असलेला प्रकाश त्यांना म्हणाला की अरे इतर कोणाला कशाला शोधता, माझ्या वडिलांकडे खूप पैसे आहेत, मी मागतो तर ते मला ते केव्हाही देत नाही. तुम्ही असं करा, मीच किडनॅप झालोय असं सांगून त्यांच्याकडे पैसे मागा, म्हणजे तुम्हाला सुद्धा पैसे मिळतील आणि मला सुद्धा मिळतील. ठरलं. रीतसर चिठ्ठ्या लिहून सुंदर अण्णा हेगडे यांना धमकावण्यात आलं आणि पंचवीस हजारांची खंडणी देखील मागण्यात आली. प्रकाशला गायब करून त्याच्याच कॉलेजमधली ही मुलं चहा प्यायला, नाश्ता करायला त्यांच्या विश्व हॉटेलमध्ये येत राहिली.
कसे आणि कुठे पैसे द्यायचे हे सांगणारी चिठ्ठी विश्वा हॉटेलच्या एका टेबलाखालीच त्यांनी चिटकवली. सारसबाग आणि पेशवे पार्क परिसरातल्या एका झाडावर पिशवी ठेवायला त्यांना सांगण्यात आली. पण खंडणीखोरांनी धमकावून देखील हेगडे यांनी पोलिसांना कळवलं. जक्कल गँगला अर्थातच या सगळ्या गोष्टींचा सुगावा लागला. मग खंडणीचे पैसे उचलण्यात त्यांना खूप मोठा धोका कळाल्यामुळे त्यांनी पोलिसांच्या रचलेल्या सापळ्यात जाणं टाळलं. इकडे जक्कल गँगने आपल्या मित्राला प्रकाशलाच संपवण्याचा डाव रचला. त्याला कोथरूडच्या एस एन डी टीच्या समोरच्या जक्कलच्या टपरीवरती नेऊन ठेवण्यात आलं होतं. ही टपरी या गँगचा अड्डा होता आणि तिथून प्रकाश हेगडेला सारसबाग परिसरात आणलं गेलं. जक्कल, सुतार, जगताप आणि चांडक यांनी पंधरा जानेवारी एकोणीसशे शहात्तरच्या थंड रात्री दारू पार्टीच्या नावाने हेगडेला भरपूर दारू पाजली आणि तिथेच नायलॉनच्या दोरीने गाठ मारून त्याची गळा आवळून खून देखील केला. पेशवे पार्कच्या तलावात जक्कल गँगने पूर्वनियोजित प्लॅननुसार एका लाकडी पिंपात हेगडेचा मृतदेह घालून सोडून दिला. त्या काळात या तलावाची विशेष देखभाल होत नसे आणि गाळही काढला जात नसे हे या गँगला चांगलंच माहीत होतं. भोकं असलेल्या या लाकडी पिंपातला मृतदेह तळ्यातील मासे खाऊन टाकतील आणि त्याची आपोआप विल्हेवाट लागेल असा या गँगचा तर्क होता. आणि खरोखरच प्रकाश हेगडेचा मृतदेह पुढे वर्षभर जवळपास सापडलाच नाही. सुहास चांडकने पोलिसांना हे देखील सांगितलं की या टोळीचा सर्वात मोठा मास्टरमाइंड होता राजेंद्र जक्कल. राजेंद्र हा मध्यमवर्गीय कुटुंबातून येत होता. त्याचे वडील हे फोटोग्राफी करायचे. त्यांचा स्वतःचा एक फोटो स्टुडिओ देखील होता, स्वास्तिक फोटो स्टुडिओ या नावाने. राजेंद्र हा खूप गूढ स्वभावाचा होता. त्याच्या या अशा स्वभावाला कारणीभूत होती त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी. जक्कलला एक मोठा भाऊ होता, पण त्याच्या आईकडून मात्र नेहमीच आपल्या लहान मुलाला म्हणजेच राजेंद्र जक्कल याला हीन दर्जाची वागणूक मिळत असायची. जेव्हा राजेंद्र जक्कलचा जन्म झाला तेव्हा त्याच्या आईच्या संपूर्ण शरीरावरती मोठमोठे फोड आले होते, ज्याच्यामुळे तिचं सगळं सौंदर्य हे मिटून गेलं होतं. त्यामुळेच त्याच्या आईला त्याच्याबद्दल एक चीड होती. शिवाय त्याच्या वडिलांनी त्याच्या भावाला दहावी नापास का झालास म्हणून घरातल्या लाकडी बेंचवर उभं करून त्याच्या पायात खिळे ठोकले होते. पुढे त्याचा भाऊ दारू पिऊ लागला आणि त्यातच मरण पावला. हे सगळे अमानुष प्रकार हे राजेंद्र जक्कलने प्रत्यक्ष बघितलेच नाही तर प्रत्यक्ष अनुभवले देखील होते. त्यामुळे त्याचा स्वभाव देखील तसाच खुनशी आणि गूढ झाला होता. एकदा त्याने त्यांच्याच कट्ट्यावरती घोरपड आणली होती. तिच्या डोक्यावरती त्याने वार केला आणि तिचं तडफडणं तो बघत बसला.
कोंबडीला मारून तिला जखमी करून तडफडतानाही बघण्याचे त्याचे अनेक किस्से त्याच्या मित्रांनी पोलिसांना सांगितले. कोणालाही थेट मरण न देता त्याच्या जीवाची होणारी तडफड आणि आकांत हे सगळेजण एन्जॉय करायचे. त्यातूनच जक्कलची ही विकृत अमानवी मानसिकता विकसित होत गेली. त्यानंतर पुढची सहा वर्ष हा खटला न्यायालयांमध्ये चालला. हा खटला ऐकण्यासाठी न्यायालयात होणारी गर्दी ही देखील अभूतपूर्व होती आणि हे प्रकरण जेव्हा कोर्टात गेलं त्यावेळी त्यांच्यावर खटला चालवला गेला आणि ह्या खटल्याचा माफीचा साक्षीदार होता सुहास चांडक. बाकी चारही आरोपींना पुढे न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली. सेशन कोर्टात न्यायाधीश वा ना बापट यांनी अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी साली या सर्वांना फाशीची शिक्षा सुनावली. पुन्हा नंतर त्यांनी दया याचिका दाखल केली, पण सुप्रीम कोर्टाने ती याचिका फेटाळून लावली आणि अखेरीस ती शिक्षा कायम राहून सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी पुण्यातल्या येरवडा तुरुंगात त्या चौघांनाही फाशी दिली गेली. या चौघांनी हे नक्की का केलं, त्यांची मानसिकता काय होती, हे आजही कोणाला पुरेसं कळलेलं नाही. कलेच्या महाविद्यालयांमध्ये शिकणारे हे चार पाच युवक इतक्या क्रूर पातळीला नेमके का गेले याचं उत्तर मिळणं खूप अवघड आहे. फक्त पैशासाठी हे सगळं केलं असं म्हणावं तर या सगळ्यांमधील क्रौर्याचं काय, असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. एकंदरीत या प्रकरणात माणसाच्या रूपातील हिंस्र जनावर हे मात्र आपल्याला दिसून येत राहिलं. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ही आम्हाला आवर्जून सांगा. अशाच मानवी क्रौर्याच्या आणि रक्तरंजित गोष्टींच्या मानवी विचारांचं डिकोडिंग पाहण्यासाठी पाहत रहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका क्रिमिनल माइंड्सला. धन्यवाद.